नमस्कार, मी ॲडव्होकेट विष्णू सदाशिव घुडे, सदस्य पंचायत समिती मुरबाड. 3 महिन्यापूर्वी सरळगाव परिसरामध्ये अज्ञात इसमांनी गोळीबार केला होता. त्या संदर्भात पोलिसांना देखील सरळगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये त्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी अनेक प्रकारचे शर्थीचे प्रयत्न करावे लागले. या संदर्भामुळे मी ग्रामपंचायत सरळगाव यांना निवेदन दिलं होतं की सरळगाव परिसरामध्ये अशा घटना घडतात, त्यामुळे आपण सरळगाव बाजारपेठेत CCTV कॅमेरे, त्याचप्रमाणे वारंवार रात्री अपरात्री वीज पुरवठा खंडित होतो, त्यामुळे स्ट्रीट लाईट आपण बसवण्यासाठी सांगितलं होतं निवेदनामार्फत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतने देखील आपल्याला सकारात्मक सांगितलं होतं की लवकरात लवकर आम्ही CCTV कॅमेरे, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट ही सौर ऊर्जेवरची आपण लवकरात लवकर बसू. आणि आज 8 ऑक्टोबर, तर 3 महिने झाले जवळजवळ पत्र देऊन. तुम्ही बघू शकता की 3 महिन्यापूर्वी आपण पत्र दिलेलं आहे. कुठल्याही प्रकारची या पत्राची दखल ही सरळगाव ग्रामपंचायतने घेतली नाही. त्यामुळे या सरळगाव परिसरातील नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर पडलेला आहे. तर मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व परिसरातील नागरिकांना आणि ग्रामपंचायतला देखील सांगू इच्छितो की जर समजा सरळगाव परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर पडत असेल तर मी सरळगाव परिसरामध्ये माझा आज वाढदिवस पण आहे, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की मी या सरळगाव परिसरामध्ये CCTV कॅमेरे, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट ही स्वतः स्वखर्चाने बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर समजा 3 महिन्यापूर्वी पत्र देऊन देखील ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारची दखल घेत नसेल तर आपण ग्रामपंचायतला विविध प्रकारचा घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, विविध प्रकारचे कर स्वरूपात आपण पैसे भरतो, ते आपण कशासाठी भरतोय? जर सुविधा जर मिळत नसतील ग्रामपंचायतकडून, तुम्ही पाहू शकता की सरळगाव परिसरामध्ये पाणी पुरवठा असेल सुरळीत नाही, त्याचप्रमाणे कचऱ्याची म्हणजेच घंटागाडी ही देखील सुरळीत फिरत नाही. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारची सुविधा न देता आपण सर्वांनी कर स्वरूपात का आपण टॅक्स भरायचा, हा देखील प्रश्न आपला म्हणजे ग्रामपंचायतीला आपण विचारला पाहिजे. जर समजा आपण एवढा टॅक्स भरतोय तर सुविधा पण आपल्याला दिल्या पाहिजेत ग्रामपंचायतने. जर कुठल्याही प्रकारची सुविधा देत नसतील तर माझी सर्व नागरिकांना सरळगाव परिसरातील विनंती आहे की कुठल्याही प्रकारचा आपण टॅक्स भरू नका, घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, जोपर्यंत आपल्याला ग्रामपंचायत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठलाही ठोस पाऊल उचलणार नसेल, म्हणजे तुमचा पाणी पुरवठा असेल, त्याचप्रमाणे कचरा कचऱ्याची गाडी असेल, घंटागाडी, त्याचप्रमाणे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असेल, काही विविध विकास कामांच्या दृष्टिकोनातून असेल, कुठल्याही गोष्टीत जर ग्रामपंचायत सकारात्मक काम करत नसेल तर माझी सर्वांना विनंती आहे सरळगाव परिसरातील नागरिकांना की तुम्ही कुठल्याही प्रकारचा कर भरू नका आणि कोणी जर मागायला आलं तर सरळ मला फोन करा. माझा नंबर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी ग्रामपंचायतला देखील आवाहन करत आहे, जर येत्या 8 ते 15 दिवसात आपण जर CCTV आणि स्ट्रीट लाईट जर बसवणार नसाल तर मी स्वतः स्वखर्चाने या गोष्टी करणार आहे आणि जनतेला आवाहन करणार आहे. जर जनतेलाच जर सगळ्या गोष्टी करायला लागत असतील तर ग्रामपंचायतला आम्ही टॅक्स का भरायचा? तर मी सर्व जनतेला देखील आवाहन करत आहे की जर मी बसवणार असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरू नका, अशी मी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे. धन्यवाद.